हॅलो गाय, सो आज आपण बघूया जामसंडे बाजार. तुम्ही बघू शकता, हे आहे संतोष भुवन. इथे एकदम उत्कृष्ट असा कटवडा भेटतो, खूपच छान असा कटवडा भेटतो. तुम्ही जाऊन कधी पण गेला तर नक्की जा. इथे बघा, हे असं वाटतच नाही की आम्ही गावात राहतो. इथे हे पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटणार आहे. बघा, ही जी बेकरी आहे ना, या बेकरीमध्ये आम्ही दर वेळेला कधीही जातो तर इकडनं मस्का पाव घेतो. इथे खूप सारे अशा मस्त मस्त टेस्टी गोष्टी भेटतात. तर आम्ही इथूनच शॉपिंग करतो. जर आम्हाला मुंबईला यायचं असेल तर आदल्या दिवशी आम्ही इथे जातोच जातो. सो आम्हाला उद्या मुंबईला जायचं होतं. सो आम्ही इकडे थोडी शॉपिंग केली गावच्या खाण्याची. मस्का पाव घेतले, बटर घेतले. गावचे बटर म्हणजे वा, खूप छान बटर असतात. तर खूप सारी शॉपिंग केली. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ह्या दुकान म्हणजे एवढं छान दुकान होतं ना, मुंबईला पण इतके छान दुकानं नाहीयेत. सो हे पुढे आलो आम्ही. इथे बघा, इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील. हे देवीचे जे ओटी भरायचं सामान असतं ते पण इथे असतं. हे बघा देवी, आता कसं अं, दिवाळी येऊन गेली असो, हे सगळं पणत्या, दिवा सगळं तिथे होतं. नेक्स्ट आम्ही पुढे गेलो. बघा, इथे पण तुम्हाला विळी, विडी आणि अं, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला भेटू शकतात. हे एक दुकान आहे, हे खूप छान दुकान होतं. इथे सगळ्या खेळण्यांपासून, खाण्यापासून, घरच्या सामानांपासून ते खूप साऱ्या गोष्टी इथे भेटत होत्या. तिथे मी एक गाडी बघितली, ती गाडी मला खूप आवडली. तुम्ही बघू शकता, ही रेड कलर बटन दाबलं की ते रोबोट बनून जातं त्या गाडीचा. मला ही गाडी खूप आवडली. इथे तर खूप खूप गोष्टी इथे खूप छान छान गोष्टी होत्या. मला हे दुकान खूप आवडलं होतं. मेन हे बघा, हे भाजीचं दुकान आहे. ते सगळ्या फ्रेश भाज्या मिळतात. हे दादा पण खूप छान आहे. नंतर हे सात्त्विक ते जे आहे, त्यांचं घर आमच्या घराच्या मागेच आहे. म्हणजे हे पाटलांचं दुकान आहे. सो ह्या दुकानामध्ये सगळं तुम्हाला गावच्या वस्तू भेटणार खाण्याच्या. कोकम सरबत, कोकम आंबावडी, हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घरगुती भेटतात तिथे. सो आम्ही इथे पण थोडीफार शॉपिंग केली, कारण की मुंबईला जायचं होतं, सगळं घेऊन जायचं होतं. सो हे बघा, ही फणसवडी पण तिथे, मी फणसवडी कधी बघितली नव्हती, फणसवडी पण तिथे भेटते. आणि हा खाजा, आम्ही खाजा ऑलरेडी टिपरामध्ये घेतला होता, सो आम्ही इथे नाही घेतला. बघा कोकम, आमच्या प्रत्येक जेवणामध्ये कोकम जातच. सो कोकम तर आम्हाला लागतच लागतं. तर हे सगळं आम्ही, हे लाडू, शेवेचे लाडू, हे सगळे आम्ही तिथे मी घेतलं होतं शॉपिंग करून. खूप मस्त वाटलेलं. त्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे पण खूप सारे शॉप्स आहेत आमच्या जामसंड्यामध्ये. तिथे तुम्हाला ना सगळ्या गोष्टी भेटतील, कुठे लांब जायची गरजच नाही. तिथे ह्याला कमिटी असं बोलतात, तर कमिटीवर जाऊन घेऊन यायचं आहे, एवढंच आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटतील. आणि ही आमची लास्टची रात्र होती. सो बस या ब्लॉगमध्ये एवढंच. तो नक्की भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.